नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मराठा समाजाला मार्च 2024मध्ये आरक्षण दिलं गेलं. 10% आरक्षण हे महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे आणि या दरम्यानच्या काळामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात कुठल्याही प्रकारच्या सूचना नसल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचं Caste Certificate किंवा त्यानंतर करावे लागणारी व्हॅलिडिटी किंवा इतर जे डॉक्युमेंट लागतात तर ते काढायसाठी काही प्रोसेस केली नाही. जेव्हा ॲक्च्युली शासनाकडनं पुढच्या पुढच्या टप्प्यानुसार सूचना आल्या, त्यानंतर विद्यार्थी व पालक थोडेसे जागे झाले आणि नंतर डॉक्युमेंट्स काढायला सुरुवात केली. परंतु त्या दरम्यान विविध शासनाच्या योजनांच्या संदर्भामध्ये त्या त्या ठिकाणी जे इथं प्रचंड गर्दी असल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना जे इथं डॉक्युमेंट काढायला अडचणी येत होत्या आणि त्यामुळं अजूनही बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे अजूनही कागदपत्रांची पूर्तता झालेली नाही. तर त्याच संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. आपण हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, समजून घ्या आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मार्च महिन्यामध्ये जेव्हा आरक्षण जाहीर झालं तर तेव्हा विद्यार्थी काही 12th appear असतील तर परीक्षा देत होते किंवा नंतरच्या काळामध्ये जेईची तयारी किंवा नीटची तयारी करत होते. आणि या संदर्भानं पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा तहसील ऑफिसकडनं किंवा सेतू सुविधा केंद्राकडनं जे पहिलं सर्टिफिकेट इश्यू झालं ते झालं होतं, ज्याच्यामध्ये पहिला पार्ट हा कॅटेगरीचा होता आणि पार्ट बी हा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या संदर्भाने होता. तर 28 जूनला एक नवीन GR CET cell Maharashtra शासनाच्या वतीनं पब्लिश झाला आणि या GRमध्ये असं सांगण्यात आलं की सेपरेटली आपल्याला हे सर्टिफिकेट काढावे लागतील, म्हणजे Caste Certificate वेगळं आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट वेगळं. परंतु 28 तारखेला जो GR आला जूनमध्ये, तर त्या GRच्या संदर्भानं परत एक सुधारित GR 5 जुलैला हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं परत काढण्यात आला की अगोदर काढलेलं सर्टिफिकेटसुद्धा वैध असेल आणि आता जर तुम्ही सेपरेटली अर्ज करून सेपरेट काढलेत तर ते सुद्धा वैध असेल, म्हणजे व्हॅलिड असेल, अशा पद्धतीची ती सूचना होती. आता बऱ्याचदा विद्यार्थ्यांना असं लक्षात येतं आहे की आपण पूर्वी जे काढलेलं Caste Certificate होतं, म्हणजे पार्ट ए आणि पार्ट बी एकत्र काढलेलं, त्यावर व्हॅलिडिटी केली तर ती चालेल का, असे काही प्रश्न विद्यार्थ्यांचे आहेत. किंवा पहिले ज्यांनी ए पार्ट आणि बी पार्टमधले एकत्र काढलेलं सर्टिफिकेट ज्यांच्याकडे होतं त्यांना असं वाटतं की हे पुढे चालेल की नाही, परत नवीन काढायचेत का सेपरेटली आणि मग ते व्हॅलिडिटी टाकायचे का, असे काही पालकांचे प्रश्न आहेत. तर थोडक्यात तुम्हाला याचं व्यवस्थित उत्तर समजून घ्यायचं आहे. जर आपण अगोदर Caste Certificate एकत्र म्हणजे Caste Certificate आणि नॉन क्रिमिनल एकत्र काढलं असेल तर तेही व्हॅलिड आहे. जर आपण जुलै महिन्यामध्ये Caste Certificate काढलं आहे जे की वेगळं भेटलं आणि नॉन क्रिमिनल तुम्ही वेगळं काढलं आहे तेही व्हॅलिड असेल. जर तुम्ही पूर्वी काढलेल्या कास्ट सर्टिफिकेटवर व्हॅलिडिटीसाठी अर्ज केला असेल तर ती व्हॅलिडिटीसुद्धा ग्राह्य धरल्या जाईल. नंतर सेपरेटली Caste Certificate काढून त्यानुसार जर तुम्ही व्हॅलिडिटीसाठी अर्ज केला आहे ती तुम्हाला उपलब्ध झाली किंवा उपलब्ध होईल तर ते सुद्धा सर्टिफिकेट व्हॅलिड असेल. म्हणजे थोडक्यात काय, तर तुमचं कास्ट आणि नॉन क्रिमिनल एकत्र आहे तेही चालेल आणि तुम्ही वेगवेगळं काढलं असेल तर तेही चालेल. आज व्हॅलिडिटीच्या संदर्भानं काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आले किंवा आमच्याकडे आता पहिलं पण सर्टिफिकेट आहे, आम्ही नवीन पण काढलं आहे, मग आता व्हॅलिडिटी कोणत्यावर करू, पहिल्या याच्यावर करायची का नंतरच्या याच्यावर करायची, किंवा काहींनी तर पहिल्या सर्टिफिकेटवर लगेच व्हॅलिडिटीला सुद्धा अर्ज केलेला आहे, मग आता ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट चालेल का की नवीन करत परत अर्ज करायचा. तर हे सगळे खूप सारे कन्फ्युजन करणारे, विद्यार्थ्यांना पालकांना त्रास देणारे प्रश्न होते. तर हे सगळं समजून सांगायचा मी प्रयत्न केला. थोडक्यात तुम्ही कोणत्याही कास्ट सर्टिफिकेटवर अर्ज केला असेल व्हॅलिडिटीला तर फक्त प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्या कास्ट सर्टिफिकेटवर तुम्ही अर्ज केला आहे तेच कास्ट सर्टिफिकेट आणि त्यावर आलेली व्हॅलिडिटी तुम्ही प्रवेश प्रक्रियेसाठी वापरा. असं करू नका की अगोदरच्या कास्ट सर्टिफिकेटवर अर्ज केला आहे आणि नंतर सेपरेटसुद्धा काढलेत, मग सेपरेट कास्ट सर्टिफिकेट ॲडमिशन प्रक्रियेला वापरू, असं फक्त मिक्स करू नका. ज्या कास्ट सर्टिफिकेटच्या आधारावर व्हॅलिडिटी निघालेली आहे त्याच्यावर तुमचा कास्ट सर्टिफिकेट नंबर पण असतो, तेच सर्टिफिकेट फक्त प्रवेश प्रक्रियेला पुढं तुम्हाला वापरायचं आहे. सो अजून एक ॲडिशन मला आठवलं आता की पूर्वी 2019ला आरक्षण मिळालं होतं, त्यावेळेस काही मुलांनी SEBCचे कास्ट सर्टिफिकेट काढलेले होते. कृपया ते कास्ट सर्टिफिकेट किंवा त्या संदर्भातले इतर डॉक्युमेंट कुणीही वापरू नका, कारण ते आरक्षण नंतर रद्द झालं होतं सुप्रीम कोर्टाकडनं. आता ते दिलेलं आहे मार्च महिन्यामध्ये 2024ला, त्यानंतर काढलेलं सर्टिफिकेट आणि त्यानंतर काढलेली व्हॅलिडिटीच आपण प्रवेश प्रक्रियेसाठी वापरा असं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. सोबत एकत्र नॉन क्रिमिनल काढलं असेल तर तेही चालेल, काढलंच नसेल सेपरेट कास्ट सर्टिफिकेट आत्ता अर्ज करून काढले तर मग नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही ॲडिशनली काढून ठेवा. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय SEBCच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाने मी आपल्याला या ठिकाणी शेअर केला. ॲडिशनली ज्या मुलांचं कास्ट व्हॅलिडिटी लगेच उपलब्ध होत नाही तर तुम्हाला 6 महिन्याची मुदत आहे, काळजी करू नका. लगेच उपलब्ध होत नसेल तरी महिना दीड महिन्यात भेटेल, निश्चिंत राहा. पावतीच्या आधारावर आपल्याला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल. म्हणजे व्हॅलिडिटीला जो आपण अर्ज केला आहे त्याची जी रिसिप्ट आपल्याकडे उपलब्ध आहे त्या आधारे आपल्याला व्हॅलिडिटीच्या माध्यम म्हणजे रिसिप्टच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाता येईल, ॲडमिशनला कुठलीही अडचण येणार नाही. ठीक आहे, महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.